अखंड महायोगी सद्गुरुदेव श्री श्रीनिवासजी काटकर यांच्या 78व्या जन्मवर्धापन दिन. या दिवसाचे औचित्य साधून श्रीविद्या अखंड महायोगी सत्संग सभेने श्रीगुरुदेव श्रीनिवासजी यांची पाद्यपूजा व दर्शन सोहळा उत्साही वातावरणात पार पडला. याबाबत प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी श्री गुरुदेव यांच्या अभिष्टचिंतन सोहळा याबाबत अधिक माहिती दिली.
18 सप्टेंबर 2024, अर्थातच भाद्रपद वद्य प्रतिपदा या महापर्वाचं औचित्य साधून श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभा सोलापूर यांच्या वतीने परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचा 78वा वर्धापन दिन, जन्म वर्धापन दिन साजरा करण्यात आला. परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी श्रीविद्या अखंड महायोग या सर्वोच्च आध्यात्मिक परंपरेचे आधुनिक वर्तमान काळातील महायोगी आचार्य आहेत. त्यांचा जन्म 12 सप्टेंबर 1946 या दिवशी, अर्थातच भाद्रपद वद्य प्रतिपदेला झाला. या पूज्य पूज्य श्री गुरुदेवांच्या या जन्म वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यासाठी श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेने एक मोठा कार्यक्रम आयोजित केला की ज्यामध्ये पूज्य श्री गुरुदेवांकडून दीक्षित झालेले श्रीविद्या अखंड महायोग साधक, जिज्ञासू, भक्त, भाविक, पूज्य श्री गुरुदेवांना मानणारे असंख्य लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
पूर्व मंगळवार पेठ येथील शिवानुभव मंगल कार्यालयात बुधवार सायंकाळी झालेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.
गुरुदेवांचं आगमन झालेलं आहे.
गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमाम्.
वैदिक मंत्रोच्चार
ज्येष्ठराजं ब्रह्मणा
श्री गुरुदेवांचं आगमन झालेलं आहे.
शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ममाग्ने वर्चो विहवेष्वस्तु वयं त्वेन्धाना त्वं पुषेम. मह्यन्नवन्तां प्रतिशस्यतस्रस्त्वयाध्यक्षेण वृतना जयेम. मम देवाव्यहवे सर्वसर्वान्द्रावन्दो मरुतो विष्णुरग्निः. ममान्तरिक्षमुरुलोकमस्तु मह्यं वातः पवतां कामे अस्मिन्. मयि देवा द्रविणमायजन्तां मय्याशीरस्तु मयि देवहूतिः.
दैव्या होतारावनिषन्त पूर्वे रिष्टा स्याम तनुवा सुवीराः। मह्यं यजन्तु मम यानि हव्याभूतिः सत्या
मनसो मे अस्तु। नो मानिगाङ्कतमच्चनाहं
विश्वे देवासो अधिवोचता मे। ॐ स्वस्ति।
भगवान श्री वरद विनायक महागणपती आणि पंचमहाविश्वगुरु यांच्या प्रतिमेचं पूजन श्री गुरुदेव करतायत.